स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
ज्याने माझ्या भाच्याचा घात केलाय ना, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही हातावरचं पोट करून आम्ही जगणारी माणसं, एवढ्या लांब करून आम्ही पोराला पाठवलं इथे जगायसाठी आणि ते त्याच्यावर असा अन्याय केलेला.
आम्हाला पाठवलं, आम्हाला सकाळी फोन आल्यावर आम्ही इकडं आलो. आमचं मागं पुढं बघणार कोण नाही. आम्ही कशा परिस्थितीत आलोय आमचं आम्हाला माहिती आहे इथं.
माथेरानमधील रेल्वे अधिकारी विश्रामगृहात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करत असलेल्या तीन कामगारांच्या आपसी भांडणात सुशांत गेजगे या सव्वीस वर्षीय तरुणाचा खून झाला होता. या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम आता समोर आलाय. तेरा मार्चच्या रात्री रेल्वे अधिकारी विश्रामगृहातील क्वार्टरमध्ये मयत सुशांत गेजगे, आरोपी दिनेश तिवारी, आरोपी प्रेमकिशोर पाल हे तिघे राहत होते. रात्री अकरा वीसच्या सुमारास हे तिघे बसले असता प्रेमकिशोर पाल यानं सुशांत गेजगे याचा फोन मागितला असता तो न दिल्यानं सुशांत याने प्रेमकिशोर याच्या कानशिलात लगावली आणि शिवीगाळ केली. यावर दिनेश तिवारी यांना शिवीगाळ करू नकोस असं सांगितलं. यावर रागवलेल्या सुशांतनं दिनेश तिवारी याच्या कानाखाली मारून त्याच्या तोंडावर आणि डोळ्यावर ठोसे मारले. त्यात सुशांत आणि दिनेश यांच्यात झटापट झाली. यावर दिनेश तिवारी आणि प्रेमकिशोर पाल यांनी संगनमत करून किचनमधून चाकू आणून सुशांतच्या छातीवर आणि पोटावर वार करून त्याला ठार मारले. सदरचा प्रकार जेव्हा सकाळी दिनेश आणि प्रेमकिशोर यांना समजताच आता पोलीस येतील या भीतीनं तिथून त्यांनी पळ काढला. पोलिसांना याची कुणकुण लागताच पोलीस उपनिरीक्षक गणेश गिरी, पोलीस हवालदार अशोक राठोड यांनी फिर्यादी आझाद लष्कर याच्यासोबत माथेरानचे प्रवेशद्वार दस्तुरी गाठून दिनेश यास ताब्यात घेतले. दिनेश तिवारी आणि प्रेमकिशोर पाल यांना पोलीस ठाण्यात आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने आणि पोलीस उपनिरीक्षक गणेश गिरी यांनी विचारपूस केली, पण आरोपींनी आम्ही गुन्हा केलाच नाही असं सांगितलं. मात्र पोलिसांनी आपला पोलिसी खाक्या दोघांना दाखवताच त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. सदरचा प्रकार कसा घडला याचे इतिवृत्त आरोपींच्या तोंडून ऐकल्यानंतर मध्यरात्री दोन वाजून बावीस मिनिटांनी गुन्हा दाखल करून दिनेश तिवारी आणि प्रेमकुमार पाल यांना अटक करण्यात आली. तेथील केअरटेकर आझाद लष्कर यांनी फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी फक्त चार तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. आज माथेरान पोलिसांनी आरोपींना कर्जत न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना अठरा मार्च पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली.
माथेरान पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोन ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, तीनशे बावन्न, एकशे पंधरा, दोन तीन पाच अन्वये गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याची हकीकत थोडक्यात अशा प्रकारे आहे की गुन्ह्यामधील आरोपितांनी मयतास मोबाईलच्या कारणावरून मनात राग धरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि त्या वादावरून त्यांच्यामध्ये हाणामारी झाली आणि त्यामध्ये मयतास धारदार शस्त्राने आरोपितांनी मारून त्याला ठार केले, अशा प्रकारची तक्रार आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत असून आरोपितांना सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
माथेरान पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे स्थानिकांकडून पोलिसांचंही कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.